थांब थांब, असं नाही आधीपासून.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
गाईज नमस्कार, मी आता चाललोय डोंबिवलीला मित्रांच्या इथे गणपती बघायला. तर तुम्हाला दाखवतो आम्ही कुठे कुठे जाणार आहे ते सर्व. हे गाईज, आम्ही आता निघल्या, दादा प्रेमदादा, आम्ही आता डोंबिवलीला चालल्या. तर मिठाई विठाई घेतले टिकटॉक मधल्या. तो एकदम मी गाडी चालू दा तो बोलतो कला होईल. पाऊस पडतो लय वेगा, भिजत जायला लागेल म्हणा आता. काही तुषार शेडा मला खालती पण नाही जायला वर्षात. आम्हाला सांगते बोलतो तो ठोकील, त्याच्यावर अनुभव आला ना सर. ये बोलतो वरती, आता आले बोलतो चल वरती.
शुभम गेले आता आणलाय साईडच्या त्याला.
कैसा लगा मेरा मजाक?
ये काय रोड बरोबर नाही.
बघा.
शुभम नाही काढणार फोन काला वावटा लागला तुम्हाला.
त्याला चांगला रेस करायला घेतला.
रे निसता लास्त टेन्शन आले बोलतो थार जायची आहे, नंबरच ना देत बोलतो ते. डॉल्फिन कुत्रा बोलतोय हो तुषार.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
शेठ बोलताय तो झाला. हा हा दहशत आहे रे, लांबशाच पळाला. बघूया काल शेठचा जरा तब्येत बिमार वाटत. कुठला नंबर पाहिजे तुषार शेठ?
नऊ नंबर लाटरी.
यो यो हा योच पाहिजे, दुसरा कुठलाच नको का शेठ?
तू आता चालले कुठं?
तुमच्या घरा नंतर किल्ल्यावरती जायचं ना परत.
शेठ शेठ इंटरव्ह्यू.
हे शिवाय येतो ब्लॉक मध्ये.
शेठ
चिखल ते साईडला पुढे घे थोडी.
चिक्कल बोलतात, चिक्कल मग जरा साफ करायचा शेठ. शेठ
अरे बघता बघता कॅमेराच बोलवा. चालेल चल मग.
चला दादा. शेठची बुटा वाकली. यो मोठा शेठ आमच्या पुढे, आम्ही दोघं बॉडी काय. हा दोन बॉडी काय.
व्हिडिओ
आई संचित मी गणपती ना आई नुसती म्हणा टोमणं मारत.
इतर दिवशी तुला आठवण काय येत नाही माझी?
इतर दिवशी येत ही नुसती मधी मधी पचाकत भाव भाव भाव.
झोपलेली मी, झोपेतून उठवलं मला मस्त.
तुला कोण?
तिथं झोपली होती.
हा ना.
अरे तुम्ही
जेवायच्या टायमाला यायचं तसं नाही.
झोपायला का माहिती आहे गणपतीना चार ते पाच झोपायचा दुपार.
अरे तू तर आता नाश्ता भाता म्हणतो तेव्हा कसं बोलतो मस्त.
आई माझी मजा येते नाही.
का कसं बोलतो? काही चांगला नाही मला पटला तुझा.
आई नवीन नवीन हवा आई होल सगळा नीट या असताना सगळी आई.
इकडे देवाच्या इकडे.
बघ, बघ.
दे इकडे दे.
हा, तुला आता बरोबर फोन येतील.
गाईज, साऊथ आफ्रिकेवरून मिळलेला आहे आम्हाला शुभम सावलवे.
जाटा आपण
बाई कामाला गेले तिकडं, चांगला काम होतं, निसता थप्प्या.
काही लोक दाखवू काय? काही लोक बघायचे ते.
काले लोक दाखवू बोललं.
जागा.
आमची ब कायम रियाचीच बाजू येते, बाकी कोणचीच बाजू नाही रे, कायम रियाची.
असं असं झालं तरी अशी झाली तरी बघ ते बोलते जागा आहे.
ती बस सांगते ते बाबाला का बाबाच्या पाय मध्ये नाही, एक मध्ये पाय आहेत आवडी जागा सोडून यो बाई याची अलगच मस्ती.
यो चालून दाखवते इथून तरी ती तिकडे चालले पाया बाबा हे बोल धैर्य चाललं आमच्या बरोबर.
त्याची झाल्या फुल ट्रॅफिक. पप्पा आला गाड्यात आई करतो धैर्य बघा हे धैर्य धैर्य आमच्या गाडी चालू होत. धैर्य चालू चालू गाडी. मित्रांनो, आता आल्या पप्पाच्या आत्याच्या इथं सगळी आल्या.
बंद आहे.
तो पप्पाच्या आत्याचा मुलगा, तो दादा, ही नानी, ही आमची आत्या, ही रिया, नाही मम्मी, वहिनी, धैर्य बघा. ही आत्याची मुलगी, उत्तर शिवची आत्या. हे गाईज, आता आत्याची इथं आल्या. आमचा यो ब्लॉगर गुरुजी माझा,
मम्मी नशीब आम्ही आले. राजा मा ती पण तुमच्या आत्या
ही आमची आत्या.
ब्लॉक करतो झाली.
गाईस, मामा आज्यांची जोडी, काय बोलाल मामा?
माझा भांजा खूप छान आहे, खूप मेहनत करतो. आता त्यांनी
ब्रेझा घेतली
ब्रेझा घेतली त्याच्या पैशाने आणि आई बाबाची चांगली सेवा करतो. माझ्या बहिणीला खुश ठेवले म्हणून त्याला मी मान देतो.
तर तू काय बोलशील भाचा? गाईज, आत्या आणि पप्पा.
ये आपली बहीण नाही तर भाऊ वाटच बघ. आम्ही आलो.
आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तुम्हाला आजचा ब्लॉग कसं वाटलं ते मला कमेंट करून सांगा. चला, बाय बाय.